नमस्कार, स्वागत आहे तुमचं Deshdoot आरोग्यम् या सिरीजमध्ये. निमित्त अर्थात देशदूतचा पंचावन्नावा वर्धापन दिन. या वर्धापन दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आरोग्य म्हटलं की आपण त्याच्या वेगवेगळ्या अंगाने विचार करतोय. माणसाला ज्या काही आरोग्यासाठीच्या लागणाऱ्या गरजा आहेत त्या गरजांकडे आपण बघतोय आणि अर्थातच त्या निमित्ताने त्या वेगवेगळ्या फॅकल्टीजच्या डॉक्टरांशी आपण बोलतोय. आज आपण जे बोलतोय ते मला असं वाटतं कधी ना कधी प्रत्येकाला कुठेतरी याचा अनुभव आलेला असतो की आपल्या एकंदरीत हाडांचं जे आरोग्य आहे, कधी फ्रॅक्चर्स होतात, कधी हाडं कमकुवत होतात, कधी वेगवेगळ्या प्रकारच्या इंजुरीज होतात आणि अशा वेळेस आपल्याला ऑर्थोपेडिशियन आठवतो. आणि बऱ्याच वेळा मणक्यांच्या इंजुरीज असतात, आपली मान दुखत असते, कणा दुखत असतो, त्याची झीज झालेली असते. अशा सगळ्याच्या वेळेस जो आपल्या मदतीला येतो तो असतो ऑर्थोपेडिक. अशाच एका ऑर्थोपेडिक सर्जनशी आज आपण बोलणार आहोत. माझ्याबरोबर आहेत डॉक्टर सागर काकतकर. सर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं.
नमस्कार मॅडम.
डॉक्टर काकतकर हे अगदी वेल नोन नेम आहे नाशिकमध्ये. काकतकर फॅमिली ही एक डॉक्टर्स फॅमिली आहे आणि त्याचीच लिगसी घेऊन तुम्ही पुढे येत आहे. नाशिकमध्ये गेले अनेक वर्ष सर प्रॅक्टिस करतायत आणि फक्तच नाशिकमध्ये नाही तर मुंबई पुण्यामध्ये सुद्धा त्यांची प्रॅक्टिस आहे आणि त्यांनी परदेशातही काही शिक्षण घेतलं आहे, काही कार्य केलेलं आहे. ऑलिम्पिक्स असोसिएशन हॉस्पिटल्स इथे यू एसमध्ये ते कार्यरत होते. त्यांना ऑस्ट्रेलियन ऑर्थोपेडिक असोसिएशनची फेलोशिप होती आणि तिथेसुद्धा ऑस्ट्रेलियात ते कार्यरत होते सिडनीला. आणि एवढं सगळं करून ते मात्र नाशिक त्यांनी कार्यक्षेत्र त्यांचं निवडलेलं आहे आणि नाशकातलेच नाहीत तर उत्तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले बाकीच्या गावातले सुद्धा पेशंट्स त्यांच्याकडे येत आहेत. सर परत जसं मी म्हटलं स्वागत आहे तुमचं. आपण जेव्हा ऑर्थोपेडिक्स हा म्हणतो म्हणजे आपल्याला हाडांच्या ज्या इंजुरीज होत आहेत त्याच्याबाबत आपण जेव्हा विचार करतो तर पूर्वी आपल्याला फ्रॅक्चर्स किंवा मणक्याचे आजार असे एवढेच साधारणपणे माहिती होते. तर तेव्हापासून आतापर्यंत याच्यात काही बदल झाला आहे का, याचा स्पेक्ट्रम बदलला आहे का?
धन्यवाद मॅडम. आणि सर्वप्रथम तुम्हाला Deshdoot देशदूतच्या सर्व टीमला पंचावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि हा खूपच चांगला उपक्रम आपण इकडे घेऊन आलो आहोत. तुम्ही म्हणालाल तसं की आधी ऑर्थोपेडिक्स म्हणजे फक्त फ्रॅक्चर्स किंवा हाडाला लागल्यानंतर जी ट्रीटमेंट घेतली घेतली जायची त्याच्याबद्दल आपण ट्रीटमेंट द्यायचो. आणि over a period of time जशी जशी पुढची पिढी येत गेली आणि वर्ष बदलत गेली, राहणीमान बदलत गेलं. मी म्हणेन की आधी कदाचित खूप हार्ड वर्किंग लोक होते, शेतामध्ये कामं करायचे. आता कॉम्प्युटरवर बसून कामं होतात. पाहिजे तेवढं फिजिकल ॲक्टिव्हिटी लोकांची होत नाही. Till the time of Covid, Covid येण्याच्या आधीपर्यंत लोकांचं स्वतः आपण आयुष्यातला दिवस कसा घालवतो हेच समजत नव्हतं.
माहीत नव्हतं.
नंतर I think so कोविडने एक फायदा झाला की लोकांना स्वतःच्या जीवनाबद्दल, आपल्या दिवसाबद्दल कळायला लागलं की आपण गोष्टी प्लॅन करायला पाहिजेत.
हं.
आणि आता आम्ही बघतोय की गेल्या काही वर्षांमध्ये एक्सरसाइज करताना होणाऱ्या इंजुरीज ह्या वाढायला लागल्यात.
हं.
मग हे थोडं उलट आहे की हेल्दी राहण्यासाठी लोकांचे जे जे काही प्रयत्न आहेत, मॅरेथॉन रनिंग असेल, जिमिंग असेल, सो ह्या सर्व एक्सरसाइजेसच्या वेळेला जास्तीत जास्त इंजुरीज व्हायला लागल्यात.
हं.
आणि कदाचित ह्याचं कारण आहे की थोडं इम्प्रॉपर ट्रेनिंग किंवा पूर्ण माहिती नसताना केलेल्या गोष्टींच्या किंवा एक्सरसाइजेसमुळे ह्या इंजुरीज आता हळूहळू वाढायला लागल्या आहेत.
माहिती नसताना वाढायला लागलेत. निश्चितच सर, लाईफस्टाईल बदललं आहे आणि त्याच्यामुळे लाईफस्टाईलचे आजारसुद्धा बदललेत. जसं आपण म्हटलं की पूर्वी हाडांचे फ्रॅक्चर्स असायचे की ॲक्सिडेंट झाला, कोणी कुठे पडला, मग त्याला क्रॅक झालं किंवा त्याचं हाड तुटलं आणि मग ते बसवणं. पण या टेक्निकमध्ये सुद्धा आता फरक झाला असेल ना, की पूर्वी ज्या पद्धतीने आपण हाड जुळवायचो तर आता त्याच्यात खूप सारे इनोव्हेशन झाले आहेत, त्याच्या प्रोसिजर्समध्ये काही बदल झालेले आहेत?
नक्कीच. आणि ह्या ऑर्थोपेडिक्समधलं हे जे सायन्स आहे, टेक्नॉलॉजी I would say, ही खूपच जास्ती फास्ट बदलली आहे. आधी ज्या पद्धतीचे नेल्स किंवा प्लेट्स आम्ही वापरायचो ह्याच्यातल्या टाईप ऑफ मटेरियलमध्ये एकतर खूप फरक आलेत.
बदल झाले.
आता तर म्हणजे आता जॉईंट्सच्या अराउंडचे काही फ्रॅक्चर्स असतील तर ती आपण दुर्बिणीच्या मदतीने किंवा आर्थ्रोस्कोपीने पण फ्रॅक्चर फिक्सेशन इझिली करायला लागलो आहे.
बरोबर.
म्हणजे not necessarily की हार्ड फ्रॅक्चर झाल्यामुळे खूप मोठं कट करावं लागणार आहे आणि खूप मोठी सर्जरी असणार आहे असं नाही आहे.
हं, हं.
प्लस आधी ज्या टेक् टेक्नॉलॉजीज अवेलेबल होत्या त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला आपण बघितलं असेल की दोन दोन तीन तीन महिने पेशंट चालू शकायचे नाहीत, प्लास्टरमध्येच असायचे.
बरोबर, हो.
आता आपण लाईफ is fast म्हणतो, आपण आता पटापट गोष्टी हालचालीकडे वाढत चाललो आहे. आणि आताच्या काही टेक्निक्स आहेत की ज्याच्याने अगदी सर्जरीनंतर विदिन अ वीक आपण आठवड्याभरामध्ये ॲक्टिव्हिटीजला परत लागू शकतो.
लागू शकतो. बरोबर. हे सगळं करताना जसं तुम्ही आपण म्हटलं आधी की फक्त फ्रॅक्चर झालं की आपल्याला ऑर्थोपेडिशियन आठवायचा, आता तसं होत नाही. तुम्ही एक उदाहरण दिलं की आपल्या कामाच्या पद्धती बदलल्यात. एक मेजर सगळ्यांच्या कामाच्या पद्धतीत बदल झाला आहे की त्यांच्या मानेवरचा ताण वाढलेला आहे, कारण की आपण बसून कम्प्युटरवर काम करतो किंवा तासन तास मोबाईल बघतो. तर याच्या रिलेटेड कंप्लेंट्स खूप जास्त येत आहेत का मानेच्या ताणाबाबत किंवा तिथल्या इंजुरीजबाबत?
नक्कीच. आणि ह्याच्याबद्दल फक्त मी एकच म्हणेन की ही खूप जुनी कंप्लेंट आहे किंवा तक्रार आहे आणि मी माझ्या सर्व पेशंट्सला हे नेहमी सांगतो आणि हे फार महत्त्वाचं पण आहे. आणि ह्या निमित्ताने मी आज इकडे सांगू श सांगू इच्छितो की मान आणि पाठ दुखणं हे खूप कॉमन आहे आणि ह्याचं आपण कारण बघितलं तर आपण हिस्ट्रीमध्ये गेलं पाहिजे. मग हिस्ट्रीबद्दल म्हणतात की we learn from history that we never learn from history.
बरोबर.
कुठल्याही गोष्टीचं आपण मूळ बघायला गेलो तर त्याच्यामधनं आपल्याला खूप गोष्टी माहिती होतात आणि हे it goes back to human development की आपण प्रगत होताना माणसाची डेव्हलपमेंट कशी झाली, म्हणजे जन्मापासनं.
हं. हं.
आपण आता माणसं सोडून इतर प्राणी बघितले किंवा माणसांचंही आपण एक्झाम्पल घेऊ, सुरवंट आहे, अळी आहे, तिला आपण टच केल्यानंतर ती एक अशी गुंडाळून घेते स्वतःला.
हं. हं. गोल होते. हो.
याला फ्लेक्शन ॲटिट्यूड म्हणतात किंवा खाली वाकण्याची पद्धती.
हं.
लाजाळूचं झाड आहे, तुम्ही टच केल्यानंतर ती मिटली जातात.
बरोबर.
बाळ जन्माला येतं त्यावेळेला ते फ्लेक्शन ॲटिट्यूडमध्ये असतं, म्हणजे हात आणि पाय जवळ, पोटामध्ये पाय, आपल्याला थंडी वाजते तेव्हा किंवा पोटात दुखत असतं तो आपण जवळ का करतो, तर ह्याला एक्स्ट्रा पिरामिडल सिस्टीम म्हणून आपल्या ब्रेनच्यामध्ये ॲक्टिवेटेड असते की जे आपण डेव्हलप झाल्यानंतर, मॅच्युअर झाल्यानंतर ही ॲक्टिवेट होतं की ज्याच्यामुळे आपण ताट चालू शकतो.
हो. जवळ असतात. हो, जवळ घेतो. सरळ होतो.
आणि ज्या वेळेला कुठल्याही कारणांमुळे आपला पोश्चर हा सारखा पुढे राहतोय तर त्यावेळेला तुमचे जे जुने इन्स्टिंक्ट असतात की आपल्याला जन्मतः आपल्याला ज्या मिळालेल्या गोष्टी आहेत की खालीच वाकायचं आहे, हे आपली बॉडी पटकन टेक ओव्हर करते आणि मग परत अपराईट पोश्चरमध्ये जाणं हे अवघड होऊन जातं.
हं. हो. अच्छा. अवघड होतं.
आणि this is because of हा सिसॉसारखं आहे, आपले खाली वाकून वाकून पुढचे सर्व स्नायू, पोटाचे स्नायू, मानेचे हे स्ट्रॉंग झालेले असतात आणि जन्मतःच आपले मागचे स्नायू एवढे स्ट्रॉंग बनलेले नाहीत अनलेस आपण व्यायाम करून ते नीट करण्याचा प्रयत्न केला तर.
नाही. परत स्ट्रेट करू.
सो नेहमी आपल्याला पोश्चर किंवा काम करण्याच्या पद्धतीमध्ये आपण अपराईट कसे राहू, इवन सिटिंग, चालताना बसताना आपल्याला प्रयत्नपूर्वक सरळ राहणं फार गरजेचं असतं.
हं. गरजेचं असतं.
आणि हे आपण नाही केलं तर आपल्याला हे नक्कीच कामाच्या पद्धतीमध्ये, एक्सरसाइजेसमध्ये मानेच्या आणि पाठीच्या कंप्लेंट्स होतात.
खूपच वाढतात. आप जसं तुम्ही म्हणालात की आता सध्याच्या जे येत आहेत त्या स्पोर्ट्स इंजुरीज या जास्त येत आहेत. तर या स्पोर्ट्स इंजुरीजमध्ये तुम्ही एक सांगितलं की इम्प्रॉपर ट्रेनिंग आणि मग मला एखाद्या ठिकाणी पटकन जिम जॉईन करा असं वाटलं आणि मला जोरजोरातच सगळं करायचं आहे किंवा मला आता एकदम धावण्याचा नाद लागला आहे किंवा मला आता एकदम पोहायचा नाद लागला आहे, तर अशा कुठल्या प्रकारच्या इंजुरीज या स्पोर्ट्सच्या होतात आणि त्याच्याकडे खरोखरच आपण तितकं लक्ष देतोय का?
स्पोर्ट्स इंजुरीजमध्ये तुम्ही म्हणालात तसं की लवकर कुठली गोष्ट अचीव करण्याचं जे ध्येय आहे ना की मला पटकन बारीक व्हायचं आहे, मला पटकन स्ट्रॉंग व्हायचं आहे. सो वेळ ही एक गोष्ट आहे ज्याला आपण पूर्णतः आदर देणं गरजेचं आहे. कुठलीही गोष्ट करताना सुरुवातीची प्रिपरेशनची फेज आहे, माणूस एकदम पहिलीतनं दहावीत जाऊ शकत नाही, तुम्हाला पहिली ते दहावी हळूहळू एकेका टप्प्यानेच जावं लागतं.
बरोबर आहे. अगदी. हं. बरोबर.
तसं तुम्हाला आधी प्रिपरेशनची फेज करूनच आपल्याला पुढे जावं लागतं.
हं.
आणि ह्याच्यामधले मला सर्वात जास्ती कॉमनली आढळणारी गोष्ट आहे की कुठलेही विकार असोत, गुडघा दुखणं असो, पाठ दुखणं असो, ह्या सर्वाचं मूळ जे आहे आणि पाया जो आहे ते फूट अँड अँकल किंवा पावलापासून सुरुवात होते.
बरोबर.
आपण सगळ्यात निग्लेक्ट केलेली गोष्ट काय असेल तर आपलं पाऊल आहे, आपली बोटं आहेत पायाची.
हं.
कित्येकांना आपल्याला फ्लॅट फूटचा त्रास असतो, आपल्याला पाहिजे तसं पावलाचा शेप नसतो, चालण्याचा पॅटर्न वेगळा असतो आणि त्याच्याकडे आपण न बघता समजा आपण एकदम व्यायामाला सुरुवात केली की पळायला सुरुवात केली आणि आपण योग्य ते शूज घालत घालत नसू
नसतो. हां.
तर आपल्याला ह्या फक्त पावलाच्याच नाही तर गुडघ्याच्या, खुब्याच्या, कमरेच्या ह्या सर्व इंजुरीज इम्प्रॉपर फूट लँडिंग पॅटर्न्समुळे किंवा चालण्याच्या इम्प्रॉपर पद्धतीमुळे होऊ शकतात.
हं. होऊ शकतात.
सो कुठलाही स्पोर्ट किंवा कुठलाही ॲक्टिव्हिटी करताना सुरुवातीची पहिली गोष्ट कुठल्या व्यक्तीने बघावी तर आपण कुठले फुटवेअर्स वापरतोय, आपण चपला रेग्युलर कामातल्या आपण कुठल्या वापरतोय आणि त्याच्यात काही गडबड आहे का, कारण ती असेल तर ते सर्व वरचे सर्व गोष्टी तुमची त्रास होणार आहे आणि गडबड होणार आहे.
हं. हं. स्नायूंना त्रास होणार. बरोबर.
सो तेवढी गोष्ट आपण आधी बघितली तर आपण खूप साऱ्या इंजुरीज इतर सांध्यांच्या पण अवॉइड करू शकतो.
करू शकतो निश्चितच. म्हणजे ही काळजी अगदी बेसिक आहे जी सगळ्यांनीच मला वाटतं खरं तर घ्यायला हरकत नाही.
नक्कीच.
जसं तुम्ही म्हणालात की अगदी पायापासून सुरू होतो, बऱ्याच वेळा स्पोर्ट्स पर्सनना शोल्डर इंजुरीज खूप होत असतात आणि मग ते शोल्डर टिअर होणं आणि मग त्याचे ऑपरेशन्सपर्यंत जाणं, तर त्यासाठी म्हणून काय सांगाल की युजली जे रॅकेट गेम्स खेळतात तर त्यांना त्या इंजुरीज जास्त होऊ शकतात, तर याच्यासाठी म्हणून काय करायला पाहिजे?
सो ॲथलीट्स शोल्डर किंवा थ्रोवर शोल्डर ही एक वेगळी संकल्पना आहे आणि ह्याच्याबद्दल कित्येक ट्रेनर्समध्ये पण मिसकन्सेप्शन्स आहेत.
बरं.
आता थ्रोईंग शोल्डर हा क्रिकेट, व्हॉलीबॉलमध्ये स्मॅशिंग आहे, बास्केटबॉल, टेनिस, बॅडमिंटन प्रत्येक गोष्टीमध्ये ज्याच्यामध्ये आपल्या खांद्याच्या वरतून जर्की मुवमेंट काय होणार आहे किंवा झटका लागून काय होणार आहे ह्याच्यामध्ये ह्या इंजुरीज सर्वात जास्ती होतात.
हो. हं.
आणि मी कित्येक ट्रेनर्सला बघितलेलं आहे की आपल्याला जोरात बॉलिंग करायची आहे तर खांद्याचे व्यायाम आपण खूप जास्ती करायला पाहिजेत, पण ह्याच्यामध्ये फक्त खांद्याचे व्यायाम करून उपयोग पाहिजे तसे होत नाहीत, उलट त्याच्यामध्ये गडबड होण्याचे चान्सेस जास्ती आहेत.
हं. जास्त.
आता ह्याचं कारण अगदी साध्या शब्दात सांगायचं तर आपण एखाद्या जमिनीवर उभं राहून जोरात बॉल टाकून बघूयात आणि आपण स्विमिंग पूलमध्ये उभं राहून बॉल टाकून बघूयात. स्विमिंग पूलमध्ये उभं असताना आपला ज्या स्पीडने आपण बॉल टाकू शकतो हा नेहमी कमी होणार. आणि ह्याचं कारण काय आहे तर ह्याला कायनेझिओ चेन म्हणतात. म्हणजे एखादी गोष्ट आपण शोल्डरमधनं जेव्हा फेकतोय किंवा उचलतोय तर फक्त शोल्डर वापरला जात नाही, आपलं कंबर, हिप जॉईंट्स, थाय मसल्स या सगळ्यांचा याच्यामध्ये रोल फार महत्त्वाचा आहे.
हं. बरोबर.
आणि हे आपण समजा ट्रेन केलं तरच या इंजुरीज आपल्या प्रिव्हेंट होऊ शकतील.
हं.
सो हे आधी जाणून घेऊन आणि आपल्या ज्या स्पोर्ट्स आहेत किंवा आपली जी ॲक्टिव्हिटी आहे त्याच्यानुसार स्पेसिफिक मसल्सचा एक्सरसाइज आपण केला तर शोल्डर इंजुरीज टाळू शकतो आपण.
टाळू शकतो निश्चितच.
तुम्ही आताच जॉईंट्सचा उल्लेख केला. आता सध्या खूप पॉप्युलर सर्जरीज आहेत त्या म्हणजे नी रिप्लेसमेंट किंवा hip replacement, hip joint surgeries. तर या सर्जरीज कोणासाठी उपयोगी ठरतात? त्या अर्थात डॉक्टर त्याच्याबरोबरचे निर्णय घेतात की प्रे रुग्णाला त्याची गरज आहे का नाही. तर रुग्णांनी कधी जावं डॉक्टरकडे? बऱ्याच वेळा खूप उशीर झालेला असतो, निग्लेक्ट झालेला असतो. तर या सर्जरीजकडे कसं बघावं?
आता नी रिप्लेसमेंट, हिप रिप्लेसमेंट्स आणि शोल्डर रिप्लेसमेंट्सही खूप वाढायला लागल्या आहेत आणि फक्त जॉईंट्स चांगले आहेत म्हणून या सर्जरी वाढल्या नाही आहेत. आपल्या लाईफस्टाईल चेंजेसमुळे आपल्याला आता वयाच्या सत्तरीला पण आपल्या ह्या अपेक्षा आहेत की आपण माउंटन क्लाइम्बिंगला गेलं पाहिजे, टेकडीवर पटकन चालत जाता आलं पाहिजे.
चांगलं करायला पाहिजे.
आणि ह्या ज्या रिक्वायरमेंट्स आहेत ह्याच्यासाठी या सर्जरी जास्ती डेडिकेटेड आहेत असं मी म्हणेन.
हं.
पण तरीही आर्थरायटिस असोसिएशन जे आहे याच्या नियमानुसार, म्हणजे हे सगळ्यांना माहिती पाहिजे की एक्सरेवर तुम्हाला रिप्लेसमेंट लागणार का हे ठरत नाही, किंवा माझा एक्सरे खराब आहे म्हणजे मला रिप्लेसमेंट लागणार का, बिलकुल नाही.
हं. नाही. हां. हं.
याच्यामध्ये बाकी फार महत्त्वाचे घटक आहेत तुमचं वय, कारण कुठलाही आर्टिफिशियल जॉईंट टाकल्यानंतर ह्या जॉईंटचं आयुष्य असतं पंचवीस ते तीस वर्ष तीस वर्ष.
हं. बरोबर.
सो यंगस्टर्समध्ये ह्या सर्जरी शक्यतो आपण पुढे ढकलण्याचा प्रयत्न आम्ही सगळेच ऑर्थोपेडिशियन्स करतो, अनलेस त्याला तीन क्रायटेरिया आहेत की फार वेळ आपण समजा उभंच राहू शकत नसू किंवा फार वेळ चालू शकत नसू आणि ॲट रेस्ट म्हणजे रात्री झोपल्यानंतरही तो सांधा खूपच जास्त दुखत असेल तर आपल्याला एक्सरे करण्याची गरज आहे की खूप आर्थरायटिस किंवा झीज फार वाढली आहे का की ज्याच्यासाठी कुठली सर्जिकल ट्रीटमेंट आपल्याला गरजेची लागेल.
हं. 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 दुखत असेल. हं. हं.
पण मी म्हणालो तसं कुठल्याही असोसिएशनच्या किंवा नियमांनुसार फक्त एक्सरे हा क्रायटेरिया नाही आहे.
हं.
आपल्या फंक्शनल डिमांड्स, आपल्याला काय करायचं आहे आणि आपल्याला किती पेन आहे, त्रास किती आहे, ह्याच्यानुसार या सर्जरीज आपल्याला लागतील की नाही आपण ठरवू शकतो.
हं. ठरवू शकतो. सर, बऱ्याच वेळा जसं तुम्ही म्हणालात की बऱ्याच रुग्णांमध्ये ही सवय असते आणि त्या बऱ्याच आजारांबाबतच असते. ही फक्त हाडांच्या दुखण्याबाबत नसते की काही दु दुखायला लागलं की I go across the counter आणि एखादं पेन किलर आपण खाऊन घेतो आणि मग त्याची सवय लागून जाते. अशा रुग्णांसाठी तुम्ही काय सांगाल की how safe are the pain killers? त्या कुठल्या प्रमाणात घ्याव्या किंवा त्या कोणाच्या सल्ल्याने घ्याव्या? बऱ्याच जण आपण बघतो की मला या गोळीनी फरक पडलाय रे, तू ही गोळी घेऊन टाक, असं आपण सहज दुसऱ्याला सल्ला देऊन टाकतो. तर ते कितपत योग्य आहे आणि हे का करू नये?
मेडिसिन्स आणि त्याच्यातले कंटेंट्स हा एक खूप मोठा विषय आहे आणि तो फक्त रुग्णांसाठीच नाही, तो कित्येक डॉक्टरसाठी पण. म्हणजे आता मी ऑर्थोपेडिशियन आहे, मला एम डी मेडिसिन कुठल्या फिजिशियनने लिहून दिलेल्या गोळ्यांच्या कंटेंटबद्दल कदाचित सगळं माहिती नसतं.
नसतं.
आणि आपल्याकडे आपल्या देशामध्ये विक स्वातंत्र्यामुळे असं आहे किंवा प्रायव्हेटायझेशनमध्ये मी म्हणेन की प्रत्येक कंपनीला वेगवेगळी कॉम्बिनेशन्स बनवण्याचा अधिकार आहे.
बरोबर.
कित्येक गोळ्यांच्या नावांमध्ये त्या गोळीमध्ये काय असेल हे आपल्याला कळू शकत नाही. आणि तुम्हाला म्हणजे ॲज अ पेशंट तुम्हाला असं नाही, डॉक्टर्सला पण कित्येक वेळेला माहीत नसणार की ह्या गोळीच्या नावानुसार की याच्यात काय काय आहे.
काय
फॉर एक्झाम्पल मी अगदी सोपं उदाहरण देतो. कॅल्शियमची गोळी ही आहे आणि घेऊन टाका, असं मी कित्येक लोकांना बघितलेलं आहे, फार्मासिस्ट लोकांना, की ही कॅल्शियम एकदम छान आहे.
छान आहे.
त्यामध्ये फक्त कॅल्शियम कधीच नसतं.
हम्म.
आपण जे जे कोणी कॅल्शियम घेत असू त्यांनी बघावं की त्याच्यामध्ये activated form of vitamin D आहे का, कॅल्सिट्रायॉल आहे का.
हम्म.
कॅल्शियम सोडून त्याच्यामध्ये काही मायक्रो एलिमेंट्स असतात.
हम्म.
व्हिटॅमिन डी ॲक्टिवेटेड फॉर्म घेताना कित्येक लोक परत अजून व्हिटॅमिन डीचे सॅचेट घेत असतात, प्लस अजून एक आठवड्यातनं एकदा घेण्याची व्हिटॅमिन डीची गोळी घेत असतात.
वेगळे घेतात.
सो ह्याच्यामध्ये हायपर व्हिटॅमिनोसिस डी हा प्रॉब्लेम खूप जास्ती दिसायला लागला आहे. म्हणजे काय तर फक्त बी आणि सी म्हणजे ब आणि क जीवनसत्व जी आहेत ही वॉटर सोल्युबल आहेत किंवा पाण्यामध्ये विरघळतात, ही आपल्या शरीरामध्ये जास्ती राहत नाहीत.
हम्म. हम्म.
आणि ही सोडता बाकी सगळी जी व्हिटॅमिन्स पण आहेत ही जास्ती घेतली तर आपल्याला नक्कीच त्रास होऊ शकतो आणि हे आम्ही अनुभवतो रेग्युलरली.
हम्म.
सो जोपर्यंत आपल्याला योग्य कंटेंट माहीत नाही तोपर्यंत कुठलंही औषध घेणं हे जरा धोकादायक असतं.
हम्म. धोकादायक आहे.
आणि ते कुठल्या पॅथीचं आहे असं मी म्हणत नाही, कुठ कुठलंही औषध त्याच्यामध्ये आपल्याला नक्की काय आहे हे माहिती असल्याशिवाय काहीही घेऊ नये.
हम्म. औ-, औषध असो. अगदी खरं आहे. म्हणजे जे आपल्याला खूप सर्रास सवय असते की एखाद्याने आपल्याला सांगितलं की अरे मला याच्याने बरं वाटलं बरं का, तू ही गोळी ट्राय कर, तर आपण पटकन तशा गोळ्या घेतो. सध्या आपण खूप सारा इंटरनेटवरनं येणारी माहिती त्याच्यावर आपणच आपले डॉक्टर होतो आणि या सगळ्या पद्धती मला असं वाटतं तुमचा आजार बरा करण्यापेक्षा तुमचे कॉम्प्लिकेशन्स वाढवण्याची भीती ही जास्त तुम्हाला त्याच्यातनं येऊ शकते. जसं डॉक्टर म्हणतायत की प्रत्येक गोळीमध्ये कॉम्बिनेशन्स वेगळे असतात, त्याची माहिती आपल्याला नसते, त्याचं ज्ञान आपल्याला नसतं. त्याच्यामुळे आम्ही परत एकदा सगळ्यांना अशी विनंती करतोय की डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलंही औषध अक्रॉस the counter किंवा कोणी सांगितलंय म्हणून कितीही सोपं वाटलं, कितीही साधं औषध वाटलं तरी ते तसं घेऊ नका. आणि मला वाटतं डॉक्टरांनी हे खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही आम्हाला हे समजावून सांगितलं. डॉक्टर साहेब, आणखीन एक याच्यात असा मुद्दा असतो की बऱ्याच वेळा म्हणजे खूप लोकांच्या बाबतीत आपण बघतो, महिलांच्या बाबतीत आपण असं बघतो की दुखणं अंगावर काढतात आणि अगदीच सहन नाही झालं, आमचं हाडाचं दुखणं अगदीच आम्हाला खूप त्रास द्यायला लागलं की मी मग आम्ही तुमच्याकडे येतो. पण तोच तर उशीर झालेला असतो का? अशी काही स्टेज असते का की काही इंडिकेशन्स आहेत का की काय झालं की डॉक्टर गाठावा?
सो योग्य वेळ कुठली हा सर्वात अवघड प्रश्न आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या शरीरातला सर्वात कमी इम्पॉर्टंट भाग काय असेल तर तो हाड आहे असं मी म्हणेन. कुठलाही सांधा एका लिमिटपर्यंत खराब झाला तर त्याला काहीतरी करण्याचे बऱ्याच टेक्निक्स आहेत.
कुठली गोष्ट आपण बदलू शकत नाही ते आहेत आपल्या नसा, आपले स्नायू. हे अजून बदलण्याची कुठलीही टेक्निक आलेली नाही. एका ठराविक वेळेनंतर जेव्हा सांधा किंवा हाडं समजा खूप वीक झाले किंवा सांधा खूप खराब झाला तर त्याच्या आजूबाजूचे जे स्नायू आहेत हे बारीक व्हायला लागतात. याला डिसयूज ॲट्रोफी म्हणतात. म्हणजे जे स्नायू वापरलेच गेलेले नाहीत ते बारीक व्हायला लागतात. आणि मग नंतर कुठला सांधा बदलला किंवा कुठल्या हाडासाठी आपण काही केलं किंवा नंतर कॅल्शियम घेऊन फार आपण हाडं स्ट्रॉंग केली आणि स्नायू समजा वीक झालेले असतील तर ते परत गेन करणं फार अवघड होऊन जातं. त्यात आपलं हळूहळू एज जसं वाढत जातं तसं अजून स्नायूंची क-, कमजोरी वाढणारच असते वयानुसार. आपलं डाएट कमी होतं, आपलं जेवण करण्याची क्षमता कमी व्हायला लागते वयानुसार. आणि मग आपण एखादा स्नायू वीक झाला तर तो पाहिजे तसा परत बळकट सहजरित्या करू शकत नाही. सो खूप अंगावर काढल्याने स्नायू समजा कमजोर झाले तर आपण खूप सारा गमावून बसतो, तर हे करू नये.
अगदी निश्चितच करू नये. जसं तुम्ही म्हणालात की वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे फक्त फ्रॅक्चर्सपासून आपण लाईफस्टाईल डिसऑर्डर्सपर्यंत ऑर्थोपेडिक्समध्ये आलेलो आहोत. जसे आजार बदललेले आहेत तसं त्याचे उपचार पद्धती बदलल्या आहेत का? टेक्नॉलॉजीचा काही आपण याच्यात वापर करायला लागलो आहे का?
डायग्नोसिस किंवा गोष्टीचं निदान करण्यापासून ट्रीटमेंटपर्यंत खूप नवीन टेक्नॉलॉजी झाल्या आहेत. आपण बघतो की one point five tesla M R I, three tesla M R I, आता डायनॅमिक स्कॅन्स खूप आलेत, सोनोग्राफीजमध्ये खूप बदल झालेत की ज्याच्यामुळे आम्हाला गोष्टी लवकर कळायला लागल्यात. प्लस आपण आता सगळीकडे ऐकतो की रोबोटिक सर्जरीज आहेत रिप्लेसमेंट्समध्ये, किंवा आता जसं फूट अँड अँकलमध्ये आम्ही करायला लागलो याला एम आय एस सिस्टीम म्हणतात, म्हणजे मिनिमली इन्व्हेजिव्ह सर्जरी सिस्टीम्स, की काहीही मोठे कट्स न करता आपण अगदी डिफॉर्म किंवा फार वाकडे तिकडे हाडं जे आहेत, पावलं, घोटे, हे आपण सरळ करू शकतो. आणि ह्या टेक्नॉलॉजी आणि एस्पेशली आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंच intelligence नंतर आणि रोबोटिक्स नंतर ह्या खूप गोष्टी बदलल्या आहेत आणि maybe five years down the line ह्याच्यामध्ये खूप नवीन गोष्टी अजून येतील आपल्यासमोर.
बदल होतील. हे होणाऱ्या बदलला अपडेट राहणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच डॉक्टर सागर काकतकरांसारखे डेडिकेटेड डॉक्टर्स हे सातत्याने शिकत असतात, इथे शिकतात, परदेशात शिकतात, नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात करतात आणि पेशंटशी त्या पद्धतीनं ते आरोग्य व्यवस्था पोचवतात. सर, या सगळ्यामध्ये रुग्ण आणि पेशंट याच्यामधला संवाद तुमच्या अनुभवाने कसा होतोय आणि तो कसा व्हायला पाहिजे?
डॉक्टर पेशंट रिलेशनशिप याच्याबद्दल तसं म्हटलं तर एकही पुस्तक अवेलेबल नाही. आणि I think so म्हणूनच म्हणतात की ज्याला जास्ती एक्सपिरियन्स आहे तो डॉक्टर का बरं महत्त्वाचा.
कारण रुग्ण अशी एक गोष्ट आहे किंवा अशी एक व्यक्ती आहे की जो प्रत्येक रुग्ण डॉक्टरलाही खूप गोष्टी शिकवतो आणि फक्त त्याच्या आजारातनंच नाही तर वे ऑफ प्रेझेंटिंग, स्वतःला ज्या पद्धतीने त्रास होतोय त्याच्यानुसार ह्या गोष्टी बदलत जातात. डॉक्टर्सकडनं असलेल्या अपेक्षा आणि डॉक्टर्सच्या रुग्णाकडनं असलेल्या अपेक्षा ह्याही बदलल्या आहेत मी म्हणेन. आणि I think so सगळं हे बघता एकमेकांशी रेग्युलर भेटणं, बोलणं आणि योग्य वेळ पेशंटला देणं हे ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
महत्त्वाचं गमक आहे अगदी नक्कीच. जाता जाता मी एवढंच म्हणेल की एक विशेष प्रश्न मला तुम्हाला असा विचारायचा आहे की तुम्ही स्वतः एक उत्तम गायक आहात, क्लासिकल गायकी तुम्ही करता, हाडांचा सूर कशात सापडतो?
क्लासिकल गायकी मला मी लहानपणीपासून मला खूप आवडते. हाडांचा सूर मला विचाराल तर असं कशातही मिळणं अवघड आहे. <laughs> एक ह्याच्याबद्दलच आता विषय निघाला म्हणून मी सांगतो. मी सध्या पंडित अविराज तायडे सरांकडे शिकतो आणि सर ह्याच्यामध्ये कित्येक लोकांचे गुरु आहेत आणि आम्ही ह्याच्यामध्ये अनेक प्रोजेक्ट्सवर काम करतो आहे.
अगदी. हं.
सो आता ह्याच्यामध्ये काही राग आहेत शास्त्रीय संगीतातले की आम्हाला कालचक्र ज्याला म्हणतात की योग्य वेळेला तो राग म्हटल्यानंतर खूप गोष्टी व्हायच्या असं आपल्या हिस्ट्रीमध्ये लिहिलेलं आहे.
हं. बरोबर. लिहिलेलं आहे.
सो त्याच्यामध्ये काही रिजनरेशन पॉवर्स आहेत का अशी आपल्या इकडे नाशिकमध्येच त्यांची ऑलरेडी ह्याच्याबद्दल सायंटिफिक रिसर्च चालू आहे.
चालू आहे.
तो आम्ही आता सगळ्या ह्याच्यामध्ये अवलंबून बघतोय की कुठल्या स्पेसिफिक म्युझिकच्या प्रकारामुळे कुठल्या गोष्टींच्या हिलिंगला फायदा होतो का.
हिलिंगला फायदा होतोय का?
सो याला मल्टीमॉडॅलिटी अप्रोच जो आपण म्हणतो ह्याचा आम्ही सध्या विचार करतोय. So that is something we are looking forward.
क्या बात आहे. म्हणजे कुठेतरी आपल्या आयुष्यातला एक संगीताचा आनंद हा आपल्या शरीरालाही मिळो आणि त्याच्यातून हिलिंग होणो, असाच प्रकार तुम्हीही करताय, त्याचाही प्रयोग करताय.
नक्कीच.
त्या प्रयोगाला आणि तुमच्या एकंदरीत कार्याला देशदूतकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.